नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये अनेक परिसरामध्ये गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी पाऊस विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये झाला आहे. विशेष करून आपण बघितले की आज सायंकाळी राज्यातील अनेक परिसरामध्ये गारपीट सदृश मेघगर्जनेसह पाऊस विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात पुन्हा बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर पुढील काळामध्ये विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागात सर्वाधिक फटका आज सायंकाळी बसण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला या परिसरात गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता. या परिसरावर आपण बघू शकतो की हवेचे कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी सरकत असल्यामुळे विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरांना देखील आज सायंकाळी पावसाचा जो पुन्हा एकदा तडाखा बसण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड, अकोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी.